C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळ हातकणंगले रोडवर शनिवारी दुपारी मालवाहतूक टेम्पो आणि कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील चार प्रवासी आणि टेम्पो चालक असे पाच जण जखमी झाले. त्यांना तात्काळ उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार संतोष वाणी राहणार तारदाळ हे आपल्या कुटुंबासह टोयोटा कंपनीची क्रमांक एम एच एक्कावन्न ए ब्याण्णव सत्याहत्तर कार घेऊन हातकणंगलेच्या दिशेनं जात होते. शेडशाळे मळ्यानजीक वळणावर समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या मालवाहतूक टेम्पोनं क्रमांक एम एच दहा सी आर एकोणपन्नास एकोणऐंशी कारला जोरदार धडक दिली. धडकेचा इतका जोर होता की दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. कारमधील पुढील दोन्ही एअरबॅग्स उघडल्यामुळं जीवितहानी टळली. या अपघातात संतोष वाणी, वैशाली वाणी, मयूर वाणी आणि मानसी वाणी हे जखमी झालेत. अपघातानंतर काही काळ रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांनी तत्परतेनं मदत करत जखमींना बाहेर काढून रुग्णालयात हलवलं. दरम्यान टेम्पो चालक सौरभ कोले हा मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत असल्याचा आरोप नागरिकांनी केला. अशा निष्काळजी चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून होते. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी वाय डी चळचूक, डी एम बांगर आणि एम एस जी गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आणि अपघातग्रस्त वाहनं बाजूला केली. सदर रस्त्यावर वारंवार अपघात घडत असल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागानं त्वरित लक्ष देऊन दिशा फलक व गतिरोधक बसवावेत, तसेच सुसाट वाहन चालकांवर उपप्रादेशिक परिवहन विभागाने लक्ष ठेवावं अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.